त्यात घेतील कशा गोष्टी आता?
हा ठेवतील तिथं बाजूला.
हे घे बेटा.
पदरात घ्या, बघते मी बरोबर घेते पदरात.
डब्यातच घ्या.
उदे रेणुका उदे उदे रेणुका.
सांभाळून सांभाळून हा? पडला असतात ना.
हे उलट्या हातात
डब्यातच घ्या. हा.
माझी रेणुका माताच
पापड ठेव खाली.
पापड ठेव खाली.
मला खूप लागलं असतं हो.
रेणुकाच्या दरबारात कोणाला काय बी होत नाही. पाहुणं तुम्ही कुणीकडचं? हे तिकडे कोल्हापूर जवळ हुनकी गावात.
हे घे बेटा.
अरे आपल्याच बाजूचं किती?
म्हणजे जवळच एकच मुलगा.
बर, तुम्ही कुठे?
ज्योतिबा डोंगराचा.
हे तुला घे.
आमचा कुलस्वामी आहे तो. आमचं बी. अरे वा, 5 खेटे घालतो आम्ही.
खेटा घातल्याशिवाय ज्योतिबा पावत
आता जा.
रेणुका पावली ज्योतिबा बी पावलच.
थांबा पोरांनो, उठू नका.
जत्रा पराती जणू निघतो आम्ही.
शेवटी गोड वाट.
बर. नाही म्हणजे
तेच मग काहीतरी गोड राहिलं आपलं.
या ज्योतिबाच्या डोंगरावर दर्शनाला. हं?
जा आणलं लवकर.
आणते आणते, दक्षिणा देते आणि आणते.
पैसे पण तुम्हाला. तुम्हाला सगळ्यांना असं काय?
उदे रेणुका उदे. अगं लक्ष्मी, चल लवकर.
दिलेली आणते आणते. त्याच्या रुमालावरच घ्या दक्षिणा.
उदे.
शंकर्या, अरे आम्हाला जत्रा सोडून इथं कुठं बोलतायस? हा?
दे त्या रुमालावर.
कोण रे ही?
काय?
बोलायचं नाही. घे.
अशीच? अरे हजारो गावची लाखो माणसं येतात तिथं. 12 गावच्या पाणी प्यालेली असतात.
आई, पण ती नाही तशी.
अरे वा, लगेच निर्वळा द्यायला लागलायस की. चल आता.
उदे रेणुका उदे उदे.
जिलेबी दिली?
जिलेबी वाढली.
अगोदर जिलेबी वाट बघते का? कुठे ठेवली जिलेबी?
ती बघा तिथंच काय पिशवीत ठेवली.
काय चाललंय काय? काय माणसं भेटतात की नाही?
काम आहे काम.
अरे च्या तुम्ही
गावच आमचं आहे. इसरलं का?
इसरल कसा? बरं हायसा नव?
खाशील
आयला आपली खेळवणी गंमतच आहे. देवाच्या दारात आणि दोन्ही यायला डोंगरावर, एक रेणुका देवीचा डोंगर आणि हा ज्योतिबाचा डोंगर.
दे दे दे.
आणि त्यात दोन्ही बी यात्रा.
दोन्ही देवांच्या मनात काहीतरी निराळच दिसतंय.
असू द्या, काय दिसायचं?
एक तुकडा खायचा.
एक तुकडा खा.
मामासारखं
हाय ती घरला. अहो, सकाळ धरून त्यांना उचकी लागते.
देवाच्या पानावर फक्त आखते ठेव.
अच्छा, त्यांना लागली का? का तुम्हासनी लागली उचकी?
तुला
काहीतरीच काय बोलताय, देवाच्या दारात असं नाही बोलायचं.
बर, देवाच्या दारात गुलाल उधळला तर चालतंय ना व?
हात धुवायला इथे यायचं बेसिंगमध्ये नंतर. हा, राहू दे राहू दे, पैसे घ्यायचे नाही कोणाच्या कोणी.
तुला
आमचे आबा आले होते तुमच्या घरी.
थोडा.
तोंड गोड करा जिलेबी खाऊन.
आलते की.
आता त्यांनी माझ्यासाठी
थोडं घे घे.
ताईंना पण दे, एक एक दे.
तुला त्यांनी मागणी घातली.
पानावर ठेव देवाचे एक तिकडे.
जणू तुम्हासनी माहीतच.
पानाचा अख्खा फोटो काढा.
आबा म्हणत होते पोरगा खूप उतावीळ झाला.
हा, झालं असेल त्यांनी उठा, इकडे हात धुवायला या.
संतुष्ट झालंच ना सगळा खाऊन?
समोर इतकं सौंदर्य असताना माणूस उतावीळ नाही होणार तर काय?
आदेश असा हात वर करा.
आदेश, असे हात करा वरती सगळे.
आदेश आदेश
आदेश, आदेश बोला, बोला आदेश,
थोरड्यावर नाही
आदेश, ओम नमो आदेश.
आदेश. ओम नमो आदेश. घेतलीत का काय?
हम्म.
ए, वरती हात कर, नुसते नुसते वरती हात कर.
<laughs> आदेश.
आदेश,
इकडे फिरवा सगळीकडे. आदेश.
आदेश.
<laughs>
हा देवांना नमस्कार पोचला हो.
हा, चला राहू दे.
इकडे पण काकींकडे हे करा, फिरवा.
देवाच्या पानाचा फोटो घ्या तिथे तिकडे आणि
चल.
आपण पाय पडतो ना, तर त्यानंतर आदेश आपण करायचा.
बंद करा. चला, तिथे बघ बेसिंग तिथे ठेवलं ना तुमच्या रुमाला ताटामध्ये आहे.
काही हे करू नका, पाणी तशीच ठेवा. काय खायचं आहे ते तुम्ही खा.